नावासाठी आता होऊ द्या, होऊ द्या खर्च, आता होऊ द्या खर्च, आता होऊ द्या खर्च, आता होऊ द्या खर्च, आता होऊ द्या खर्च. लोकशाहीला लावा आग,
गावामध्ये लाईट नसंत,
जनतेचा बी बांधा स्मारक.
चांगली कुठं साई असंत.
हा लोकशाहीला लावा आग.
वर्षा गल्लीला बाळ्या, शिरप्या, गाण्या ते पोरं अन्नाविरुद्ध हे करू ते पोराला समजून सांग. वरच्या गल्लीकडे कोणाला भटकलं तर मला सांग, मोकले आयटम आहे तिकडे.
तुझं प्रेम आहे तुझं.
अरे बाप्पा लय प्रेम आहे तुला, काय माहिती विषय माहित नाही आला पाहिजे कुठं.
नाही, बिलकुल नाही, आपल्या दोघांच्याच बरोबर.
हा ते तुला ते सूर्या माहिती आहे का, ते माय झालं तिच्यावर लय मरवलं.
हा, तसं त्याला सांगतो मी असं.
हा ते दिसलं नाही पाहिजे मला तिकडे.
त्याला सांग.
बुरटे हो, पाणी आणणार रे मला.
आलो अण्णा आलो.
झालं तसं ते झालं लवकर.
अरे
तुला का अण्णा उद्या काम आहे.
अण्णा
अरे 25 वर्ष बांधलं नाही, आता बांधलं का
नाही पण अण्णा,
अरे काय निसर्गरम्य वातावरण आहे.
अण्णा? आता अण्णा आता काही करू शकत नाही अण्णा, आपण सकाळ सरपंचाच्या फॉर्म मध्ये.
मी काय म्हणतो ऐका ना तुम्ही, काय नाही.
अण्णा आपल्याला जरा कदळ सरपंच पाहिलं ना
हा अरे सरपंचाच्या वावरात आगाची मजा वेगळी राहते. नाही अण्णा, हे कसं आहे निसर्गरम्य वातावरण
अण्णा गण्याच्या
तेवढं आहे अण्णा.
याच्यामध्ये हे ना
घरी सुद्धा बाथरूम आहे, माझ्या घरी सुद्धा बाथरूम आहे, तुम्ही बांधून घ्या अण्णा.
आपल्या घरी नाही का 5 बाथरूम आहे, पण वातावरण
तुम्ही ते
अरे अण्णा पण
मोकळेपणा.
एकट्याचे राहायला वातावरण.
शेवटी वातावरण अण्णा.
अरे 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 गण्या, अरे काय सुटलं हे.
नाही अण्णा आपला माणूस शेवटी
अण्णा मी तुमचा माणूस अण्णा असणार म्हणून अण्णा.
हा काही तयारी चालली की नाही आपली?
दावा रुतबा राहतो.
म्हणलं
अण्णा माझ्या पुढं दोन अण्णा माझ्या पुढं चार चार माणसं टिकत नाही अण्णा, चारच्या
तयारी फुले अण्णा तयारी.
अरे का त्या पार्ट्या चालल्या.
बरोबर आहे अण्णा मी. नाही अण्णा
नाही अण्णा चली अण्णा सगळी
हा
सगळं
तयारी
अरे मला का
झालं.
सगळे व्यवस्थित आहे अण्णा, मी आहे ना, टेन्शन नाही घेऊ.
मी काय म्हणतो,
अण्णा
बोला बोला.
मी काय म्हणतो ऐका ना,
औरंगाबादहून माणसं बोलवून चालू आहे.
हा बोला ना अण्णा.
तुम्ही आलते तेव्हा लेट आशे होते तुम्ही, तुम्ही तर लेट जाम झाले मग.
अण्णा मग अण्णा तुमच्या
अण्णा आता तयारी केली अण्णा.
हा
संग म्हणल्यावर तुमचा आशीर्वाद आहे ना आमच्यावर.
अण्णा तुमच्या सगळ्यांना आम्ही आता औरंगाबादहून माणसं बोलून राहिलो अण्णा आम्ही.
लोकांना देऊ राहिले पण तुम्ही पार्ट्या.
मग अण्णा
हा देऊ राहिलो अण्णा.
हा
अण्णा तुम्ही विचारा अण्णा बघ.
अण्णा बस झालं आता रे सर, आता वास घेणं चला ना
हा
चला अण्णा चला.
आता.
अरे कस काय आले?
5 बाथरूम आहे घरी, 5 माहितीये का?
तर मग
5 बाथरूम आहे तर त्यात हागा ना.
रोल मी ते बी हे पाहतो तो सोन्याच आहे का?
त्याला काय अण्णा लय मेहनत करावं लागते त्याला. तो टाकळीचा रोड पाहिला का तुम्ही?
अरे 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 ऐक ना, ते इंदापूरचे मामा येत नाही का भाजीवरले, मला वाटतं त्याच्याजवळ.
अरे पुलच खाल्ला ना हो. हा.
सरपंच बाळ्या गेला.
चुप कर.
सरपंच गेला हो. सरपंच, त्या अण्णाच्या गाण्यानं त्यानं लय मारलं कुत्र्यानं हो. अरे बाप, कुत्र्यावानी मारलं कुत्र्याना सरपंच.
तुला कस काय मारलं? तुला मारलं
सरपंच लय मारलं.
पाच मारलं कस काय तो? एक
तो का खासदार काय आमदार काय कुठला तो?
अरे घेऊन करू.
एक साखळी घे त्याची, एक साखळी घे ना.
एक साखळी, हा?
करून घ्यायचं.
हा. बाळा तुला मारलं का?
आता का आला वाटणीवर?
पळ बाळा ये.
अरे बेल्ट कोणता आहे?
अण्णा तसेच बेल्ट त्याला मारला अण्णा.
नाही, बरा आणला बेल्ट, चांगला आणला.
अण्णा, इतकं काय चिकटपणा करते अण्णा तुम्ही? तुम्हाला म्हणून फॉर्च्युनर घेऊन टाका.
नाही, बेल्ट तर बरा आणला. कसं तमरा जावा होता.
अण्णा.
ये रे, मला बेल्ट नव्हता.
काय अण्णा, इतका चिकटपणा करता अण्णा आपली फॉर्च्युनर.
अरे धोत्रिया,
काय राजा?
धोत्रिया.
काय तो पिला काय?
बाय.
जाऊ दे मला, जाऊ शेतात.
कवरला काम करतो धोत्रिया.
पागल होतो?
चाल क्वार्टर देऊ आपण.
अरे नको रे.
पागल चकोडा.
अरे मी पोर नाही कोण खबर मी.
चाल. अरे पागल होतो. अरे चाल रे.
चाल. मी हानी मार रे.
अरे मार.
बकरी मार उपाशी बाई.
दारू अरे तुला कोण जेवला होता काल?
सोड तिकडे बाबा तू.
काटे हाणलं ते हाणलं निघाल आपले पोरं पाय बरं.
इथं पारल म्हणतो का रे बाई?
थांब जाऊ तिकडं. बाय काय काम नाही लागलाय.
थांब
बाय बाय.
मी का पेड बाई?
मी बसतो तुला.
सीन करायचा
डान्स कर, डान्स कर, डान्स कर पेके.
अरे थांब ना रे, बकरी मार जरा.
अरे कुठे काटते खायला देत रे तुला?
थांब ना
सोय तुला. हा?
तुपली काय सोय तू?
मग?
होईल ना.
दारू समजला का मला? दारू समजला तो?
मूत पे का तू?
दारू नाही पेतो मग हे पाय दारू भारी पितो.
घोडीचा मूत आहे का तो?
अरे देसात नाही पेत रे. हे पकड्या, हे पकड्या पैसा, हे पकड्याकडे काढू का पैसा?
नको रे.
काढू.
नको नको
पैसा काढतो.
नको नको.
ये म्हणा एखाद्या पकड्याला पटंग.
अरे हे माग लागलं काटतं.
या म्हणा एखाद्याला पटंग कापून टाकेल, मारून टाकेल.
मी चालू करतो घेऊन.
निम्मत या म्हणा ये.
लाज धर रे चला. हा अरे
माझ्या गावाला जाऊ सारे गोकुळ फिरून पाव. अय गोकुळ माझे गाव, अय गावात माझे नाव. गोकुळ माझे गाव, अय गावात माझे नाव.
पडलं पाहू का?
अरे पडू दे, झोपू दे बाबा, काय आलं नाही लागतो रे.
चालू शेतात.
दारू दारू नाही यायचं, हे
गरीबाच पोर रे.
गरीबाचं काय आता बळ काय त्याला दारू पियाचा
अरे अरे, काय तू का याला?
अरे
पाहू दे याला मोतडी.
ए राम्या, अरे उठ ना.
अरे काय म्हणतो कोण रे?
अरे मी छगनराव आहे.
अरे मारून टाकेन. कोणत्या ठिकाण आहे तो?
अरे मी, अरे इथं मोतारीत कोण पाडा तू?
अरे झोपूती मरू दे त्याला.
अरे ठाई ठाई आमचे गाव.
अरे बाबा ठाई ठाई पण मोतारी खाली घाण आहे इथं.
अरे का बेंगाडीत झोपतो का मग?
अरे जिथे जाईन तिथे दारू पिन तिथे आमचे गाव असतात.
मग का बेंगाडीत झोपतो कुठं बी?
अरे बेंदळी आमचं गाव आहे बाबा.
अरे उठ उठ उठ,
अरे मरुती त्याला, जाऊ तिकडं, ये इकडं.
अरे काय मी दारू पिले, दारू मला एक क्वार्टरान पाहिजे.
चा चा. अरे आपले कधी दारू पिते पोरं चांगले दिले झाले ते,
एक क्वार्टरन पकड्याला एक क्वार्टरन क्वार्टर.
अरे छगन ज्याचं हे राहत ना
पण आपण दारू पित आहे.
अरे आपल्या अवलादला नंबर आहे.
महाराज लोकांची कधीच पोरं चांगली नाही.
पाय रे पाय बरं माही पोरं बाई
पाय बर तुला कसं कुठलं
बेवड्याचे पोरं सगळे तसे.
का बरोबर.
रात्री टेसलं सरपावानी टेसलं की नाही?
अरे जाऊ दे आता, काय सांग तू इथं कोण चर्चा करतो बाई?
अरे आपले पोरं रातच्या आणलं रे.
अरे भाऊ त्यानं काय पाहायचं? अरे दारू तो पण खरा बोलतोय पकड्या खरा.
अरे खरं बोलू तू राम्या बाई चुप
हा मला धमक्या टाकतो, मला धमक्या
हाणू काय धरू
अरे अरे जाऊ दे, जाऊ दे, जाऊ दे.
टाकतो तू.
अरे जाऊ दे छगन.
माय मी हाणीन बरं का?
अरे मला धमक्या टाकतो, या
मी का मेल दिसतो का?
अरे तू गण पियली मग
पाकड्याला धमक्या टाकतो,
अरे मी मेल आहे
त्याला काय अर्थ आहे ना
या पाकड्याला धमक्या टाकतो तू.
पागल
त्याच्या काय आला? जाय जाय झोपणार रे बाबा तू.
हाणू का
अरे ह्या पाकड्याला धमक्या टाकू लागतो.
अरे जाय ना तिकडं,
हा अरे
तो मग सोडते गणपतराव मी.
जाय ना तिकडे, त्या मंदिरावर दारू पितो का?
दोघाला कुठतो हा पाकड्या दोघाला.
त्याला सकाळी बरोबर.
अरे मारू नका हो.
पाय बरे वरच्या बाय करतोय
जाऊ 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 जाऊ. अरे बस बस.
अरे या पाकड्याला मारलो.
अरे जाऊ दे, जाऊ दे, जाऊ दे छगन.
फाकड्या होता मार हाणू का धरून?
तुला सोडतो मी. लागतो म्हणून
मी चालूच माझ्या वाटायला घरी शेतात आपलं वावरात.
जाऊ दे, जाऊ दे.
एक एक भेटा मला एक या.
अरे एकला दाळी भरतो मी.
अरे दोघं काय चाल करता? या एक एक, या एक एक या.
वाट तू उठ इथून.
अरे बाप्या काय बसलाय
सांग गणपतराव तू.
अरे अरे रे बाई, जाय ना रे बाबा घरी.
तर? अरे बाप्या त्याला धर
अरे त्या सांग समजू तू
अरे जाऊ दे, बोलू दे पोराच्या पुढे नांदी लागतो का
मागावर चाल करता त्याच्या.
मला उगा त्याच्या पोराला वाटतंय म्हणून नाही त्याला आता आला असतं मी.
बेवड्याच्या? हा? जाऊ दे, जाऊ दे.
अरे कुठं राहिला कोण दारूचा बरोबर करतो का?
अरे जाऊ दे बाबा.
उठू का, उठू का?
अरे जाय ना करणार रे चूप तू.
उठा जात नाही म्हणून सांगू राहिलो तो.
ये बरं इकडं मायचा बाग आहे.
ए परा इकडे नाही क्वार्टरान आपल्याला पैसे घ्या.
अरे जाय ना तिकडं.
कुठं पैसे? पैसे द्या, पैसे द्या, पैसे.
काय अरे काय बाबा, अरे काय,
अरे हे वाट्यात पोरग भेटलं जरा भलतं परेशान केलं मला.
अरे काय बेवडे आताची पोर आहे, ले दारू पिते बाबा.
आता तर काटताय रे,
काय दारू पिणं चांगलं नाही बा.
दारू प्यायलाच नाही पाहिजे.
काय हे चांगले चांगले संसार उद्ध्वस्त हो राहिले.
आता या हे आता निवडणुका व्हायला लागल्या तर लहान लहान पोरं दारू प्यायला लागले ना, 15 वर्षाची पोरं दारू पिते.
हा सगळेच पोरं शिकले बाबा. तेव्हा काय आपल्या टायमात दारू नव्हती भेटत एवढी गावठी पाडाची.
हे रिकामं काम येतं ते दारू प्यायलाच नाही पाहिजे.
हा
काय संसार उद्देश आहे आताचं पोरग आता याची बाय रांडव होऊन जाईल.
भलते कवळ आता, भलते कवळ बाय दारू दे.
आता जगन का जास्त हे आता मरते ती.
नाही नाही, अहो आपल्या बरोबरचे किती गेले दारू पिणारे.
तू काय बरं कसा मस्त तब्येत दे, दारू पित नाही काही नाही.
बरं बाबा, मग आपलं काय चालले पेनिस तांबाखूची थोडी बात.
तामाखू समजला तामाखू बिडी चांगले बाबा, पण यास दार कंटी कुठं जमतं घ्याई. सांग गणपतराव, आता मी बकरी बांधतो म्हातारी तापा माय माझ्याकडे जो काय बकरी बांधतो मी आता या काट्यांवर मी चाललो सकाळी, पण या काट्यांवर माझ्या इकडे तवास
कुठं चालतो? चाल बाबा, मी बी येतो तिकडे. हे बाय दारू रे तर भलते डोके लावतं. हा मग आता शर्ट गिर्ट घालू दे बाबा. बा अरे हे भलते पुरं हे करे तंग करते इथं बी.
घाल.
आयला काय शर्ट थोडं आपरत झालं मला हे. अरे बापरे, अरे
मार लय पोसला रे, कुत्यास कुत्या झाला तू.
अरे वड ये खाली वड.
या बापरे, खाऊ खाऊ पोसला रे तू.
अरे काय असं खाऊ खाऊ बाबा, हे तेल ना आपरत शिवलं रे ते.
कंद्याच्या कंद्या झाला तू. नाही नाही, ते
आम्हाला हे पाय ना कसं येऊ राहिलं, गज माप दिलं तर भारी.
तो माप दिलं नव्हतं का? चाल मला इकडे मग. अरे काटा पडले ते
झोपूची मरू दे त्याला. अरे आपल्याला काय घेणं आली कुणी ते क्वाटरा बिटरा मंदिराकडं.
मंदिरात दाखवण्याला काही आखली पोराला या.
अरे तू बी काय कवर सांभाळतो रे शेपूट.
जाऊ दे बाबा, म्हातारीसाठी कर नाही.
अरे तू का बायकोचा भाड्याची तू.
अरे जाऊ दे बाबा, म्हातारीसाठी.
अरे
अरे
अरे रे रे काय बाकाड्या रे या आईचा बायकोचा भाड्या आहे तू.
म्हातारी करते आपली.
जाय तिकडे ये चोळा तुम बाजून, मला झोपू दे इथं. बाकाड्या सोकाड्या.